नमस्कार मित्रांनो, ही कुठली भाजी आहे तुम्ही ओळखलीच असेल नक्कीच. हो, पिठलंच आहे, नक्कीच हे पिठलंच आहे, पण हे वेगळ्या पद्धतीने केलेलं पिठलं आहे. चला बघूया याची रेसिपी. याच्यामध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, जिरे, मोहरी त्यामध्ये टाकली गेलेली आहे. आणि त्यामध्ये आता ही तुम्हाला समोर जी दिसते आहे ही आहे शेवग्याचा पाला. छान छान कोवळा पाला घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही फोडणी टाकली आहे मिरच्या त्याच्यामध्ये तेलामध्ये फोडणी दिलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट, लाल तिखट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे चवीपुरतं. आणि आता ही भाजी आहे ही स्वच्छ, जे शेवग्याचे पानं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याच्याबद्दल बरोबर थोडीशी कोथिंबीर पण घ्यायची आणि आता ही पाल पा हे जे पानं आहे स्वच्छ धुतलेले हे या फोडणीमध्ये टाकायचे आहे. आणि तोपर्यंत आपल्याला आपण जे आता बेसन पीठ घेतलं आहे ते थोडंसं त्यामध्ये मिक मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत ही जे पा पानं आहे ते थोडेसे त्याच्यामध्ये गरम होत आहे. तर <clears throat> आपल्याला माहीत आहे की शेवगा हा अतिशय गुणयुक्त आहे, त्याच्यामध्ये सी जीवनसत्व आहे आणि तसेच याच्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात आहे, लोह आहे आणि अशा अनेक विविध खनिजांचा हा साठा आहे. आणि आता तुम्ही बघताय समोर हे पीठ, याच्यामध्ये थोडं पाणी टाकून अतिशय मग गुठळीमुक्त करायचं, जसं आपण पिठल्याचं पीठ करतो बिलकुल तसंच करायचं आहे. आणि आपल्याला या हे जे मिश्रण आहे छानपैकी हे या शेवग्याच्या याच्यामध्ये टाकायचं आहे. कोण कोणतीही पालेभाजी जेव्हा करतो तिला आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण त्याच्यामधले जे जीवनसत्व आहे ते उडून जातात, आपल्याला शास्त्रीय दृष्टिकोन माहीत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी हे पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला पिठाला कड येईपर्यंत आपल्याला हे गरम त्याला होऊ द्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारे ती उष्णता त्याला थोडी थोडी देत राहायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तर सुंदर असं हे एक प्रकारे म्हणजे आयुर्वेदिक पिठलं तयार होतं, कुठलाही गॅस व आता होत नाही. आणि यामध्ये जे असलेले विविध गुण आहे, कारण आता या शेवग्याचा जो पाला आहे तो वाळवून अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट होतो आणि गोळ्यांच्या रूपामध्ये तो विविध देशांमध्ये वापरला जातो. त्याच्या टॅबलेट्स बनतात ज्या म्हणजे न्यूट्री न्यूट्रिशन जे आपल्या शरीरामध्ये कमी पडतात त्यासाठी वापरले जातात. बघा, अशी सुंदर अशी भाजी आहे आणि आपण त्याचा आस्वाद घेऊया. धन्यवाद मित्रांनो.